माझं नाव श्रीनिवास सुभाषराव टिळे.
नमस्कार, मा माझे नाव सौ प्राची श्रीनिवास टिळे, राहणार तालखेड.
आमचा मुलगा इथं दुसरीला आहे आणि त्याच्या प्रगतीमध्ये त्याच्या दैनंदिन अभ्यासामध्ये होत असणारी जी प्रगती आहे तर ती आम्ही रेग्युलरली बघतो. बऱ्यापैकी त्यांनी अचीव करत आहे. दररोज नवनवीन जो अभ्यासक्रम त्याला शिकायला भेटतो आहे त्याच्यामधून त्याची होत असणारी प्रगती ही निश्चितपणे म्हणजे उत्साह वाढवणारी आहे. खरं तर मुलं जे आहेत तर ते स्वतःहून काहीतरी शिकतात, त्यांना स्वयं अध्ययनाची जी गोडी निर्माण झाली आहे याच्यामध्ये आम्ही पालक म्हणून जाम खुश आहोत. खरं तर मुलांनी स्वतः अभ्यास करणं हा एक प्रत्येक पालकाचं काय असतं की विजन असतं की मुलांनी स्वतःहून अभ्यास करायला पाहिजे. मला तरी आठवत नाही की मी मुलांना ओरडतोय की ये रे बाबा उठ अभ्यास कर किंवा तुला हे करावं लागेल, सरनी तुला काय दिलं आहे काय नाही, हे मुलं आवर्जून येऊन सांगतात. घरी आल्या आल्या त्याचा एक पॅटर्न ठरलेला असतो, पप्पा आज मला तुमचा मोबाईल एक तास तरी पाहिजे. आणि का विचारल्याच्या नंतर तो काय करतो की नवनवीन त्याच्या सरांनी सांगितलेल्या गोष्टी आम्हाला सांगायला सुरुवात करतो.
सुरुवातीला जेव्हा शाळेत घातलं त्याला तर तेव्हा एवढं लक्ष नसायचं अभ्यासामध्ये आणि घरी आलं की मग मला म्हणायचं अभ्यास घे अभ्यास घे, पण तेव्हा मला कंटाळा यायचा की तू शाळेत जातोस ना मग तुझा अभ्यास तू कर असं वाटायचं मला. मग तो म्हणायचा नाही मम्मी अभ्यास तू घे. पण नंतर वर्ष झाले नंतर फरक पडला त्याच्या अभ्यासामध्ये की तो स्वतःहून करू लागला, मोबाईलचा उपयोग तो चांगला करू लागला, सदुपयोग वेळेचा पण चांगला करू लागला. स्वतःहून गणित करणं, वजाबाकी करणं. आपण जर म्हणलं तुला गणित देऊ का, वजाबाकी बेरीज वगैरे, तो म्हणायचं नाही मी माझ्या मनाने करणार, मी घेणार. ह्या उपक्रमातून तो भरपूर काही शिकला. स्वतः धड्या वाचून प्रश्न उत्तर लिहू लागला, कविता पाठांतर करणे किंवा इंग्लिश शब्द पाठांतर करणे, पाढेपाठ करणे, हे तो व्यवस्थित त्याचं तो करू लागला मनाने.
तंत्रज्ञानाचा उपयोग अभ्यासासाठी होतो हे तर आपण नियमितपणे ऐकत आलेलो आहे, पण मुलं याचा पर्सनली म्हणजे जे वापर करत आहेत तर तो खरोखर त्यांच्या दृष्टिकोनातून चांगला आहे. आणि झालं काय की नवीन दररोज आव्हाने दिले जातात, त्याच्यामध्ये सेल्फी विथ सक्सेस आहे. मग मुलांना आवर्जून असं वाटतं की माझा फोटो सेल्फीमध्ये यायलाच पाहिजे. आणि वेळोवेळी काय आहे की मुलांना आवर्जून सांगितलं जातं शाळेमधून की तुम्ही काय करा की जे जास्त एक्झाम्पल सोडून आणेल किंवा जो जास्त अभ्यास करेल त्याला काय केलं जाईल की विशेष करून बक्षीस दिलं जाईल. आणि या याच्यामधून मुलं काय करायला लागलीत की घरी आल्या आल्या अभ्यासाला लागतात. मुळामध्ये काय आहे की अवधूतच्या अभ्यासक्रमामध्ये जो बदल झालेला आहे, नवीन जे स्कीम चालू आहेत याच्यामध्ये तर आम्हाला असा अनुभव येतो आहे की तो स्वतःच येतो, बसतो, पप्पा ह्याच्यामध्ये पुढे काय आहे आम्हाला सांगा. आणि जेव्हा आपण त्याला एखादी नवीन गोष्ट सांगायला जातो त्यावेळेस तो सांगतो नाही नाही कालच आम्हाला हे शाळेमध्ये सरांनी सांगितलेलं होतं. म्हणजे मला असं वाटतंय की मला जे त्याला शिकवायचं आहे त्याच्यात तो पुढे जाऊन उलट तो मला काहीतरी नवीन शिकवतोय असं मला आता नवीन भास व्हायला लागलेत. आणि मुलं प्रत्येक वेळेला काय करायचं हे विचारतच नाहीत, आम्हाला हे करू दे असं सांगतात. मुलांचा जो अभ्यासाचा ओढा आहे तो शंभर टक्के वाढला आहे. खरं तर शाळेने दिलेला अभ्यास मुलं घरी करत नव्हते, परंतु आता नवीन जो अभ्यासक्रम आलेला आहे किंवा नवीन जे त्यांनी वेगवेगळे स्कीम चालू केलेले आहेत याच्यामधून तर निश्चितपणे त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे. आता एक दिवशी तर माझा मी प्रत्यक्ष अनुभव सांगतो की मुलांनी मला सांगितलं की पप्पा, म्हणजे तो ॲक्च्युली लिहितच होता, त्यांनी मला एवढंच सांगितलं की पप्पा मला समानार्थी शब्दांच्या जोड्या बघायच्यात, तुम्ही मला तो व्हिडिओ काढून द्या. मी तो व्हिडिओ त्याला काढून दिला. काढून दिल्याच्यानंतर मी त्याला सहज म्हणलं की बघा तो हा व्हिडिओ आहे. तो म्हणला पप्पा हा नाही मी बघितला. असं स्क्रोलिंग करत करत पंधरा वीस व्हिडिओ झाल्याच्या नंतर तो म्हणला थांबा याच्यात काहीतरी वेगळं दिसतंय. म्हणजे ॲक्च्युली काय मला सांगायचं की याच्या आधीचे व्हिडिओ तो बघून बसलेला होता, तो माझ्या निदर्शनास पण नाही आलं की त्यांनी ते काम पूर्ण केलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये निर्माण झालेली गोडी हे खरोखर शाळेचं म्हणजे याच्यामध्ये शंभर टक्के योगदान आहे. शाळेचं यश म्हणेल मी याच्यामध्ये खरं तर की त्याने स्वयं अध्ययनामधून केलेलं हे कार्य हे खरोखर म्हणजे प्रत्येकच मुलासाठी, आता मी माझंच वैयक्तिक सांगत नाही आहे, शाळेमध्ये ज्या ज्या वेळेला त्याच्या मित्रांसोबत सुद्धा गप्पा गोष्टी होतात त्यावेळेला ते पण सांगतात की नाही नाही काल मी एवढे प्रश्न सोडवले, काल मला एवढं विचारलं होतं, काल तुमच्या अवधूतला हे नाही आलं, किंवा मी त्याच्या पुढे जाऊन हे सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यामधून त्यांच्यामध्ये लागलेली स्पर्धा ही खरोखर आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. मुलं त्यांच्या स्पर्धेमधून काहीतरी शिकतात, त्यांच्यातली त्यांच्या स्पर्धा चालू आहे, दररोज नवीन काहीतरी शिकायला भेटतं, हे सगळ्यात महत्त्वाचं.
स्पर्धा तर आहेच आहे मुलांमध्ये. एक जर मुलगा आज समजा सेल्फीमध्ये दिसला तर लगेच घरी येऊन तो मला म्हणणार, मी आज नाही दिसलो मम्मी सेल्फीमध्ये. म्हणलं असं का रे? तर तो म्हणला, त्याला पण वाटायचं ना की मी पण सेल्फीमध्ये यावं किंवा माझाही सरांसोबत फोटो यावा. त्यात जास्त आनंद लेकरांना की सरांसोबत माझा फोटो आला आहे आणि त्यानुसार ते जास्त अभ्यास करू लागले सेल्फीमध्ये येण्यासाठी आणि धडा वाचून प्रश्न उत्तरं तर लिहूच लागले आणि फरक खूप पडला आहे. शाळेचं खूप मोठं योगदान आहे त्याच्या स सगळं शिक्षकांचं आणि शिक्षक वृंदांचं.
नाही, आणि सुरुवातीला काय होतं की मुलं घरी यायचे, मोबाईल घ्यायचे, मग आपण पण ओरडायचो. का ओरडायचो तर त्याच्यामागे एक म्हणजे नॅचरली रिझन होतं की मुलं शक्यतो काय करायचे की गेमिंगकडे वळायचे, गेम बघायचे. पण आता असं झालं नेमकं की त्याला जर आपण सहज जरी वरतून बघितलं डुंकून तो काय करतोय तर तो शंभर टक्के एकतर एखाद्या यूट्यूबच्या पाठावरती किंवा कुठला तरी एखादा सब्जेक्ट घेऊन तो समोर बसलेला आहे. ह्याच्यामुळं हा आनंद खरोखर पालक म्हणून आम्हाला शंभर टक्के मिळत आहे. पालक म्हणून वेगळेपण असं आहे की शाळेमध्ये घेतले जाणारे उपक्रम हे नाविन्यपूर्ण आहे. नवीन येणारा दररोजचा दिवस हा दररोजचं एक नवीन वेगळं काहीतरी आव्हान आहे आणि याच्यामधून शाळा आणि शाळेमध्ये होत असणारं कार्य हे आम्हाला स्पष्टरित्या दिसत आहे. आता मुला म्हणजे मुळामध्ये मराठी शाळेकडे वळण्याचा जो समजा कल आहे तर तो पालकांचा कमी असावा, परंतु माझी मुलगीसुद्धा सुरुवातीला इथंच होती, त्याच्यामुळं माझं विशेष म्हणजे मुलाला टाकण्यासंदर्भामध्ये जे विचार होते तर ते अजून त्याच्यामध्ये बदल झाला आणि शाळेमध्ये दिवसेंदिवस हो होत असणारा बदल हा प्रामुख्याने आम्हाला इथं ओढून आणतोय. एवढंच माझी एक प्रामाणिक शाळेमध्ये प्रा शाळेबद्दल एक इच्छा आहे.